महाराजांनी एकदा प्रतापगडाला शेवटचं बघितलं. आपल्या मावळ्यांना माहिती नव्हतं गेल्यावरती यायचं का नाही, गेल्यावरती मृत्यू तही होता. मावळ्यांना डोळं भरून बघून घेतलं. तानाजी, बाजी, यसाजी हातामध्ये समशेर घेऊन माग होते. महाराज महाराज इथं उभारले, साईडला सगळे सैनिक उभा होते. पण सैनिकांच्या डोळ्यात जसा जसा महाराजांचा एक एक पाऊल शामियानाकडे जात होता, सैनिकांच्या डोळ्यात पाणी येत होतं. का काही झालं तरी चालेल, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंद्याला काय नाही झालं पाहिजे. महाराजांचा एक पाऊल शामियानाच्या आत टाकला. महाराज शामियानाच्या आत गेले. मावळ्यांना महाराज दिसायचे बंद झाले. सर्र करला तानाजींच्या डोळ्यात पाणी आलं. राजा आत गेल्यात, काही होते जीवाचं रान करू, पण महाराजांच्या अंगाला हात नाही लावू देणार. प्रत्येकाने शपथ घेतली. मावळ्यांचा एक नियम आहे, आम्ही चुकून मुंगीच्याही वाट्याला जात नाही, पण यदा कदाचित आमच्या वाट्यावर कोणी आलं तर आम्ही त्याच्या वाट्यावर जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही. आमच्या मावळ्यांचा इतिहास आहे.